ये आजा ये. कसा वाटला घर?
हा गेलो का बे? याच्यापेक्षा आमच्या गुरांचा गोठा मोठा आहे.
कसी असली तरी ये है मेरी सासुरवाड़ी और मैं खाऊंगा मेरे बायको के हाथ की सांबरवड़ी.
व्हायची आहे, घाई करू नको, बघायला जाय मी. हा अर्धा तास उभा आहे, कोणी बस नाही म्हणून राहिले.
पाच मिनिट व्हायला खेडमी आला असता, अर्धा तास झाला म्हणून राहिला.
हा ह्या घरची रीत बरोबर नाही आहे.
काही चीज बरोबर नाही.
सांगून राहिला तर कोणी बस नाही म्हणून राहिले मला.
बस नाही म्हणून दोन मिनिट व्हायला आला असता, बस.
बसतो, टेस नको मारू तो.
नाही तर काय करते?
अबे चाललो बापा घरापासून माझ्या बसोबत झगडत आहेस तू.
ज्या ज्यांचे मारीन ना आपणच मेला म्हणून गावभर सांगीन.
हो बसतो, काय धड खुर्च्या नाही आहेत.
बस येते बस. नाही चांगलं आहे बस.
हो अर्धा तास झाला बसून आहो, कोणी चाय ना पाणी नाही विचारून राहिले.
पाच मिनिट व्हायला आला असता, आता येते जा पाणी.
हा येते ये ना हो, आलो ना आम्ही.
हा आजा आली तुझी बायको आली.
हा कोण आली? बापा तहसीलदारांना यायच्या घरी कसा पाठवलं?
बायको म्हणला का असा कातावल्यासारखाच करते खेळमा. बस येते
बसतो, आली आली म्हणते.
बस.
अण्णा हो चहा पाणी. हो.
घे आजा पाणी घे. अगं तू येते माझा जोडवला आलास का आपला जोडवला आलास का?
हा माझा नातू थोडासा उतावीळ आहे. जा इवाईन बाई पोरीले पाठवा लवकर.
अगं हेच पोरगी हो,
हा तुका बया झालास का का झालास बे?
हे पोरगी हो. काऊन
हा एवढा पांठेला तुझ्या जना सांभाळा.
माणसं लावून ना ढकलून.
हो हे पोरगी मरतेच नाही वाचस तू.
हो आजा हेच हो. नाही नाही
बरं एक काम करा, ग्लास पकड. अबे हे पोरगी नसेल तर तुझ्याकडून बोलून पोरीच्या मायाला तर पसंत नाही केला का?
नाही का?
हो आतमध्ये जातो दुसरी आहे का तर पाहून.
बस दे, हेच पोरगी येऊन सांगतो तरी. बस बस.
हो तिला का मोहतीला त्या माश्या चावल्या का बे सुजून गेली?
आज्ञाचे आज्ञा चावल्या.
हो बाप रे. का अण्णा हो चहा नाही ना पाणी नाही बे.
चायपत्ती शिजवल काय वेळ लागतं का नाही? खासा दमत धर,
का माहित नव्हता का पाहुणे तर शिजवणा ठेवायला पाहिजे.
पहिलेच मारून ठेव मुलग्या.
हो मोठी आहे तर.
बस.
हा घे आजा चहा घे. हा घे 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 ना का घे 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 घे
दे ना चांगली तशी झुला झुलवते ते.
घे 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 चहा घे.
हा पियावाल्या जाऊ मी.
कसा झाला चहा?
दोलाय दोलाय.
गोळ आहे गोळ आहे.
दो दोला दोला घे तुझ घे. पुष्टा पुष्टा चहा देते मागे. हा हा
हो बस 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 हा बस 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 बस
बस का ना बस बस म्हणते बस बस ना
बस
बस ना हो.
बस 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 बस.
बस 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 बस.
आजा का करून राहिलास का?
बापू येतेच महादेवाचा नंदी बसला होता.
काय प्रश्न विचारायचा विचार प्रश्न.
हा हो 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 हो. <laughs> ये तुला काही प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. बस बस बस.
बस ना का?
कांबे हिडी पर राक्षसीनवाणी करते.
लाजली लाजली.
नवीनच पद्धत आहे हिची लाजावची.
बस बस
हो बस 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 बस.
बस.
तर पाया लाग म्हणते मला.
नवीन नवीन.
हो बाप बाबा गोल्या डोक्यावर दोन टावरच उभे केले ना बे.
हा एक बी एस एन एलचा हो ना, एक जिओचा हो, आपल्या घरी फुल रेंज राहील.
हा रेंद्रात का रेंद्रा आमचा मोबाईलच फुटते तर काम आहे.
फुल फुल रेंज.
हा तर मला तुला काय प्रश्न विचारायचा विचारू? हा आता सांग तुझं नाव काय आहे?
माझं नाव माझं नाव की नाही बुलबुल.
ताकद लागते ना बोलावलं.
बुलबुल जैसे पानी का बुलबुल वैसा ही बुलबुल.
तोतडी आहे का बे?
नाही नाही, चिकन सुपारी जास्त खाल्लं
हो का, म्हणून थोडासा फॉल्ट आहे. अच्छा अच्छा, तुझं नाव काय आहे ते सांग अगोदर.
बुलबुल.
बोल बोल बर फुल फुल
नाही नाही, बुलबुल बुलबुल बानी का बुलबुल.
पाणी का बुलबुल? अच्छा अच्छा बरं तुला घरचे काही काम धंदे जमतात जसे की झाडझूड करणे?
कधी कधीच नाही केली मी.
मी करीन झाडझूड, मी
बरं भांडे घासता येते,
ते तर जमतच नाही.
मी घासीन भांडे,
कपडे धुता येते,
थी
मी धुईन कपडे,
बरं स्वयंपाक?
अजिबात नाही. पण की नाही मला दिवसातून तालवेल खायला आवडतं.
हा दोन चार एकराचे धान तर एकटीलाच लागतील.
स्वयंपाक मी करीन, स्वयंपाक मी करीन मी.
बरं पोरं बरा
आजा तेवढा का विचार कर,
हा हो वा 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 वा. बरं तुला काय गणित वगैरे जमते?
दमते ना आजोबा थोलं थोलं.
जमते म्हणते, जमते, हुशार आहे.
विचार आहे विचार.
बरं मला एक सांग, हा एक आहे आणि हा एक आहे यांच्यामधून एक गेला राहिले किती?
एक.
तुझ्या बापानं पाहिला हा एक आणि हा एक आहे यांच्यामधून एक गेला, दोन तर जागेवरच आहेत.
मग तुम्हाला माहित आहे तर कताला बी चालता आजोबा.
बाय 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 कसे बोलते तो खरं.
तर चांगले प्रश्न विचार ना बुडग्या.
हो चांगले विचार. बरं मला एक सांग, एका कुत्र्याने चार किलो मिठाई खाल्ली आणि किलो काट्यावर वजन मोजला तर चारच किलो होता, तर मिठाईमधून कुत्रा गेला कुठे?
आजोबा तुमचा प्लत्न बाजूला लावू द्या, अगोदर माझ्या प्लत्नाचा उचल द्या.
हा
एका पेनेचा थाई ते अक्तल किती?
आता तुला पाहायला मिळालं का मला पाहायला तू आलेस?
तर बुडग्या चांगले प्रश्न विचार ना, मिठाईतून कुत्रा जाते का?
हो किलो काट्यावर बसायच्या आधी कुत्रा शी करावला गेला होता.
चांगले प्रश्न विचार.
विचारतो, एक शेर बेसनाचे भजे किती बनवशील?
दादू तुझा आजोबा ते अलते भलते प्लत्न विचारला तताल ना तर धोत्या दिला लगन लगन चालला दिला धोत्या.
धोत्यात दिला लेदन म्हणते ना, चालले ते चालते का हालते तोच नाही समजे.
बुडग्या तुले तीन वेळ म्हणून राहिलो, चांगले प्रश्न विचार, चांगले प्रश्न विचार.
हा हा गदडवजा घरी नेऊन म्हणते.
मी नाही आता तुम्ही काय कर मी
अबे बडव्या गावातले लोक का म्हणतील हे आपल्या नातवासाठी यांना तोतडी बायको मागून दिला म्हणून.
मग हे गावातले लोक मला बायको काऊन नाही आणून देत?
ते खायला आणतील बा, मी आणून देईन.
मी नाही, मला हेच बायको पाहिजे आजा.
अबे मरतेस का कोल्या, हा पांठेला तुझ्या त्यानं नाही ढकला
मी नाही, मी माणसं लावून ढकनीन जाऊ मी मला हेच मी मला हेच बायको पाहिजे.
बापा. अबे का पोया झाला का बे माझा नातू?
मी नाही
अबे गोल्या नाही दुसरी पाहू.
मी नाही मी मी मरून जाईन, मला हेच बायको पाहिजे.
बापा तुला मोहने घातलं का का घातलं बे ना?
मी नाही
हेच बायको हेच बायको म्हणते.
मी नाही, मला हेच बायको पाहिजे आजा.
हेच पाहिजे.
हो हो आजा.
पुन्हा विचारतो हेच पाहिजे? जाण तो थैला माझा तुझ्या साक्षीगंध उरकवतो.
आणू हो जोरदार जोरदार आहे माझ्या आजा.
हा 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 धोद्यात दिला लदन म्हणते का बे बाय हो का का धुंदाड.
आत्ता आणतो आजा, आत्ता आणतो.
हो अशी तर जीवनात बाई नाही पाहिलो मी. आण ना बे.
हा आजा, हा आणलं.
हा बोलावते मामाले.
हो ये बुलबुल, ए बुलबुल ये बस.
का बे हे अशी म्हणते?
कोंबडा कापून म्हणते सकाळी
बरं हे जेवली तर आम्हाला काय उरल?
रसा पाणी खाऊन.
चुप राय, हवा तिच्या बाजूने बोलते.
बस बस बस.
काय ना बेनमार रे, एवढ्या ना डोळे वटाळून पाहत नाही.
ला लाजून राहिली का पोरीबारीची जात?
हो नवीनच बसते ते पाहते जशी माझ्या काळ.
बस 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 बस.
हा चल घे तुझा साक्षगंध उरकवता हात पुढे कर.
जा अशी जा पड्डा हलवत.
अगं ते रामदेव बाबाचा व्यायाम करते.
का काय लय त्याचे व्यायाम करते त्या माणसाचे? असं जबरदस्त तेवढा नारळ नाही बनवला ना तुम्ही दुकानदारांना.
जवळ जा, जवळ.
हा हा फळ हदरावले खाली दिसत नाही कधी. अरे का तो ओटीचा नारळ आहे, विसर्जन करावा लागतो त्याचा.
अगं आता नवीन नवीन काम आहे, पहिल्यांदा होत आहे ना का?
हा बाकी जायचे दहा वेळा झाले. गोष्टी सांगते तिच्या बाजून. हा घे एक. अरे रे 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 का व्याकुळ झाली भुकेने चालली ते ओटीच्या होत प्रसाद करावा लागते त्याचा.
पोरीबारीची त्यात भूक लागली असेल का?
हा भूक लागली असेल खाताच नाही आला.
डोला डोला
डोल आहे म्हणते.
डोला तर गुडका कडू राहत. डोला डोला म्हणते गोड नाही म्हणताय तशा तोतळा भजिया. दोन घे धर रांगू रांगू पाहते.
गोपालकाला करून गोपालकाला.
बाबा गोल्या साडी का आणते हा का आणलाच बे?
हा साडी इले पुरते का गा?
का जगा आणलास?
झगा मगा बघा, माझ्या बुलबुलकडे बघा.
चांगला आहे, अंदर हवा खेळत राहत.
ए बुद्या, हवा थैलेल नाही तर ताई होईल. मी अति तापून टाकीन. चल दे इकडं.
गंग गंग कावनाशी करते बे ते
लाजली लाजली नाही का का?
अशी डकार दिल्यावानी केलं ना.
लाजली.
हो बहुत नवीनच पद्धत आहे तिच्या करला जावच्या.
जा जा घरी जा ना, माझ्या लग्नाची तयारी कर.
हा जातो जेसीबी घेऊन जातो.
जेसीबी कायला?
आपण या दरवाजातून घुस.
जेसीबी ने नाही तर पोकल्यांनी, पण बायको करीन तर इलेच करीन.
हा हा मरते शेवडा मला चांगला माहित आहे.
तू जा जा.
हा जातो, थोडा काम आहे तहसील मध्ये भेट घेतो ना मग घरी येतो मी.
हा
संध्याकाळ होईल तर पुढे जातो,
तू तहसीलमध्ये रोजही काय जातेस का?
काम आहे माझा.
अरे पण त्या तहसीलवाले तुझ्या मारे परेशान आहेत ना.
तर परेशान काव नाही होतील, माझी योजना खाल्ला ना जाई ना.
काही
आल्या होत्या एवढे वाटला.
अरे पण कायची योजना बया, तुझ्या आज दहा वाजले का तहसीलच्या दरवाजावर येऊन बसते ना.
अबे बायको भेटो योजना आली, तिचा फॉर्म भरला मी.
तशी तशी काही योजना गिजना नाही आली आहे जा. हा भुसणे आमच्या घराजवळ येते ना बोंबलते, तू त्याची ऐकला. असा तहसीलमध्ये बायका ही का नाही भेटत आजा.
कोण म्हणते जास्त काना झाले, आता वाटप सुरू आहे.
मरत्या खेडमा अगं तो तहसीलदार तुझ्या पायी परेशान आहे.
हा परेशान होईलच कसा कोणताही काम कसं असं मागल्याशिवाय भेट नाही.
अरे तो तहसीलदार परेशान होऊन एखाद दिवशी आपली बायको तुला देऊन टाकल.
मी कोटी नाही म्हणलो म्हणलं.
मरत्या खेडमा जा जा जा
हा येतो थोडी संध्याकाळ होईल.
जा जा.
धोत्यात दिला लैदन म्हणते.
बाबू पोरीला माय का रे?